असतील त्यांनी त्या ठिकाणी काही ॲप्लिकेशन्स केलेले आहेत की आम्ही आता या लाभासाठी पात्र नाही आहोत.
लाडक्या बहिणींनो, अपडेट पाहायला विसरू नका.
त्याच्यानंतर डुप्लिकेशन म्हणजे त्यांनी दोन वेळा अर्ज दाखल केले होते किंवा दोन तीन वेळा अर्ज दाखल केले होते, अशा काही तक्रारी आल्या होत्या. साधारणपणे आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशनही सुरू केलं, पण एका बाजूला आज ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना एक लाभ मिळत आहे पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांनी काही फॉर्म ड्युप्लिकेशन झाला असेल किंवा उत्पन्न त्यांचं जास्ती झालं असेल किंवा त्यांचं दुचाकीपेक्षा अधिक म्हणजे वाहनं त्यांच्याकडे चार चाकी वगैरे असणारे जे आहेत त्यांनी स्वतःहून सुद्धा हा जो लाभ आहे हा परत देण्याची सुरुवात ही केलेली आहे.
आपल्या लाडकी मंत्री महोदय काय म्हणताय ह्या गोष्टीवर लक्षपूर्वक लक्ष द्या.
काही आम्हाला गेल्या महिन्यात सुद्धा प्राप्त झाले, डिसेंबर महिन्यामध्ये, काही आता जानेवारी महिन्यामध्ये प्राप्त होत आहेत आणि ते आम्ही सरकारी चलानच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती संपूर्ण जी प्रोसिजर आहे ती करून घेतोय. मी आपल्या माध्यमातून या लाडक्या बहिणींचे आभार सुद्धा मानीन की त्यांना ज्या वेळेला लक्षात आलं की आपल्याला दोन वेळेला लाभ आलेला आहे किंवा आपण त्या लाभासाठी पात्र नाही आहोत, त्यावेळेला त्या स्वतःहून पुढे येऊन राज्य शासनाचा हा जो निधी आहे हा त्यांच्या पात्र असण्याच्या पलीकडचा जो आहे, जो सरप्लस त्यांच्याकडे आहे, ती परत करण्याची प्रामाणिक भूमिका ही महाराष्ट्राच्या या लाडक्या बहिणींनी घेतलेली आहे. त्याच्यामुळे बहिणी या लाडक्या सुद्धा आहेत आणि त्या प्रामाणिक सुद्धा आहेत, हे आम्हाला या उदाहरणाच्या माध्यमातून पाहायला मिळालं.
आतापर्यंत जवळपास चार हजार चार हजार महिलांनी अ, अर्ज केला की आम्हाला हे योजना नको आहे.
अर्ज मागे घेतला. हा साधारणपणे सुमारे अर्ज आहे, हा अंदाजे अर्ज आहे, याच्यापेक्षा कदाचित अधिक कमी जास्त त्याच्यामध्ये निश्चितपणाने होऊ शकतं आणि हे साधारणपणे चालू राहणार आहे. आता समजा उदाहरणार्थ साडेचार हजार का साडेचार हजार आले असतील तर ही एक कंटिन्युअस प्रोसेस राहणार आहे. डिसेंबर महिन्यामध्ये सुद्धा आमच्याकडे काही शंभर दीडशे प्राप्त झालेले होते.
माझ्या सर्व लाडक्या बहिणींना आनंदाची गोष्ट आहे.
आता जानेवारी महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे.
अशा नवनवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
अशी जसं जसं त्या ठिकाणी त्यांना लक्षात येईल तशा तशा पद्धतीनं निश्चितपणाने ती प्रोसिजर होईल. आणि आम्ही जे क्रॉस व्हेरिफिकेशन परिवहन विभाग असेल, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट सोबत असेल आणि इतर ह्यांच्यासोबत जे काही क्रॉस व्हेरिफिकेशन चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे ही एक ऑनगोईंग प्रोसिजर राहणार आहे, सातत्याने ती चालू राहणार आहे. त्याच्यामुळे कमी जास्ती कमी जास्ती नंबरमध्ये आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये पाहायला मिळेल.
मंत्री महोदय, एक सवाल उपस्थित होतोय, एक सवाल प्रामुख्याने उपस्थित केला जातोय की हे सर्व जनतेचे पैसे आहेत.
लाडक्या बहिणींना पैसे मिळत आहेत, पण दुसरी जे संजय निराधार योजना ज्या आहेत ते पैसे मिळाले नाही आहेत.
एक सवाल उपस्थित विरोधकांकडून केला जातोय की हे सर्व जनतेचे पैसे आहेत, वेगवेगळ्या योजनांमध्ये पैसे जर माघारी घेतले जातात तर लाडक्या बहिणीच्या बहीण योजनेमधले पैसे तुम्ही वापस का घेत नाहीये?
नाही, पण असं कोणी म्हटलं की वापस घेत नाहीये. आम्ही मी आत्ताही या
मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्याकडून वापस घेतले जाणार आहे. सगळ्या लाडक्या बहिणींनो ही महत्त्वाची अपडेट जाणून घ्यायला पाहिजे की जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरलेला असेल तर बाकीचे पैसे परत द्यावे लागतील. त्यासाठी आता तहसीलमध्ये जाऊन तुम्ही ही योजना बंद करू शकता. धन्यवाद.